जोशी गल्लीतील रॉबर्ट सरवदेचा खून, काल रात्री घडली घटना. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की विष्णू पांडुरंग सरवदे वय 36, राहणार 27/2 जोशी गल्ली, रविवार पेठ, Solapur यांचा भाऊ तुकाराम उर्फ रॉबर्ट पांडुरंग सरवदे राहणार जोशी गल्ली, Solapur याने सन 2019 मध्ये यातील आरोपी उत्तम प्रकाश सरवदे यांचा भाऊ सागर प्रकाश सरवदे याचा खून केला होता. त्याचाच राग मनात धरून त्याचा बदला घेण्याच्या उद्देशाने दिनांक 10 मार्च 2025 रोजी रात्री 11:50 सुमारास यातील आरोपी उत्तम प्रकाश सरवदे राहणार जोशी गल्ली, रविवार पेठ यांच्या घरासमोर फिर्यादी विष्णू पांडुरंग सरवदे यांचा भाऊ यातील मयत तुकाराम उर्फ रॉबर्ट पांडुरंग सरवदे यास आरोपी उत्तम प्रकाश सरवदे यांनी हाताने व लाथाबुक्क्यांनी जबर मारहाण करून गंभीर जखमी करून त्यास जीवे ठार मारले आहे. म्हणून यातील फिर्यादी विष्णू पांडुरंग सरवदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून यातील आरोपी उत्तम प्रकाश सरवदे राहणार जोशी गल्ली, रविवार पेठ, Solapur याच्या विरोधात जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिताचे कलम 103(1) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेले असून यासंबंधी पुढील तपास जोडभावी पेठ पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक शबनम शेख या करीत आहेत.
सरस्वती पांडुरंग सरवदे.
काय झालं मावशी नेमकं?
ही पोरापोराची भांडणं झाली होती.
कधी?
आता होऊन बी 2 वर्ष 3 वर्ष झालं.
हा.
आणि त्या लोकांनी आता राग काढला ह्याच्यावर.
हा.
कोण?
त्याला विश्वासघाताने दारू पाजली खूप आणि साळ्याच्या बोळात, जे जमादारचं बोळ नाही त्या बोळात नेऊन मारून मारून तिथं टाकलं.
हा. हम्म.
मला
कोण कोण होते? कोण कोण होते मारणारे?
ते निर्मलीचे 2 पोरं,
काय नाव?
उत्तम आणि त्याचा धाकटा भाऊ, त्याचं काय नाव, विजय.
हा. होय.
त्या दोघांनी मारलं आणि ह्याला आडवं टाकलं. मला माहीतच नाही
बाकी कोण होतं का अजून?
काय की मी बघितलं नाही साहेब.
हा.
हे दोघं मात्र होते.
हम्म.
कशाने मारले त्याला काय?
टोस मारलं काळजात.
हा.
हा, मग हे आत्मा पावसात पिल्याला असेल, माझा पोरगा पित होता, पडला त्या निशात.
हम्म हम्म हम्म. हम्म. हम्म.
तर मग त्याचं तोंड वाळून गेलं. मग मला कॉन्स्टेबल आले रात्री जीपकार घेऊन, मग मला बोलवलं घरात.
हम्म.
मग मी जाऊन बघतो तर काय पोरगं पडलाय आडवं.
हम्म.
आता मी काय करू? कॉन्स्टेबलनं सगळं लिवलं केलं आणि त्याला उचलून घातलं त्या मोटरीमध्ये आणि आम्ही आलो शिबिरला.
हम्म. हम्म. हम्म.
कुठल्या कारणाने मारले तुमच्या मुलाला? काय कारण होतं?
भांडणं केली होती साहेब या मुलाने आणि आमच्या मुलासमोर भांडण केलं होतं 2 वर्षात 3 वर्षाखाली.
कधी? हा.
त्यांनी मारलं ते डाव पोटात ठेवून आता.
हा.
हा,
आता तुमची मागणी काय?
माझी मागणी का नाही, माझ्या मुलाला का वर मारलं तुम्ही? तुम्ही दुश्मन होता का? तुम्ही माझंच होता ना, का वर मारलं? मग दुसरा उठून मुलगा तुझा मुलगा मारायला होता.
तेव्हा माझा आत्मा शांत. माझंही एक पोरगं तुम्ही मारलं.
किती मुलं आहेत तुम्हाला?
मला 6 मुलं होती अण्णा, 4 वारली माझी त्याला धरून.
हम्म. हम्म.
आता दोघं मुलायचं, विष्णू एक आणि हे सतीश एक, 2 आहेत आता.
तो मुलगा काय करत होता?
हे मुलगा हमाली करायचा यार्डात पाठ 4ला जाऊन गाजराची, लसणाची, कांद्याची ओझी उचलत होता.
हा वारलेला. हम्म. हम्म. हम्म.
मग 11-12 वाजता आणायचा 150-200 रुपये. मग मला द्यायचा एक 100 रुपये, त्याच्यावर 100 रुपये ठेवायचा.
लग्न झालं का त्याचं?
नाही अजून झाला पैसा नाही, कामच नाही तर पर्याय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.